गेल्या काही दिवसांपासून सतत चर्चेत असलेलं एक नाव म्हणजे फक्त urfi javed. Urfi javed हिच्यावर मोठ्या प्रमाणात टीकाही केली जाते. अनेकांनी तर थेट हिला जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या आहेत. मात्र urfi javed हिला मिळणाऱ्या धमक्यांचा काहीच परिणाम होत नाही. urfi javed ही तिच्या कपड्यांसाठी ओळखली जाते. मुळात म्हणजे urfi javed ही कधी काय घालेल याचा अजिबात नेम नाही. हिने तिच्या कपड्यांमुळे खास ओळख नक्कीच मिळवली आहे. आज सोशल मीडियावर जबरदस्त अशी फॅन फॉलोईंग ही urfi javed हिची बघायला मिळते. urfi javed ही तिच्या कपड्यांमुळे मोठ्या वादात देखील सापडते. हिने आपल्या करिअरची सुरुवात ही टीव्ही मालिकांपासून केली आहे. urfi javed हिने आतापर्यंत अनेक मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका या केल्या आहेत. मात्र तिला खरी ओळख ही बिग बॉस OTT पासून मिळाली आहे. तिने कमी कालावधीमध्ये ओळख मिळवली आहे. आज उर्फीची सोशल मीडियावर तगडी फॅन फॉलोईंग बघायला मिळते. इतकेच नाही तर आपल्या चाहत्यांसाठी कायमच बोल्ड फोटो आणि व्हिडिओही शेअर करताना urfi javed ही दिसते. सोशल मीडियाच्या माध्यमातून urfi javed ही महिन्याला तगडी कमाई करते. तिच्या महिन्याच्या कमाईमध्ये आपण मुंबईमध्ये एक अलिशान घर देखील खरेदी करू शकतो. तिने तिच्या आयुष्यात अत्यंत वाईट दिवसही बघितले आहेत. इतकेच नाही तर urfi javed हिने काही दिवसांपूर्वीच खुलासा केला की लहान वयात ती डिप्रेशनची शिकार झाली होती. इतकेच नाही तर थेट आत्महत्या करण्याचे विचार तिच्या मनात यायचे आणि थेट तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न देखील केला. तिने सांगितले की तिचा फोटो कोणीतरी थेट पॉर्न साईटवर अपलोड केला होता, ज्यानंतर घरच्यांनी तिला खूप जास्त मारहाण केली होती. urfi javed हिने काही दिवसांपूर्वीच मोठा खुलासा करत म्हटले की माझे वडील मला खूप जास्त मारहाण करायचे, बऱ्याच वेळा मी बेशुद्ध देखील होत असत. urfi javed ही मूळ उत्तर प्रदेशची असून तिने आज कपड्यांच्या फॅशनवरून प्रसिद्धी मिळवली आहे. तर आजचा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.